नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. तर आपला हा पुढील हवामान अंदाज आहे तीस ऑक्टोंबरपर्यंतचा. तर यामध्ये या कालावधीमध्ये मोठ्या पावसाच्या घडामोडी होणार आहेत वातावरणाच्या. तर काही भागामध्ये जोरदार, अतिजोरदार, मुसळधार स्वरूपाचा नदी नाले वाहणारा सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर कोणत्या तारखेला पावसाची शक्यता आहे व कोणत्या तारखेला कमी पाऊस राहणार आहे आणि चक्रीवादळ तीस ऑक्टोंबरपर्यंत तीन चक्रीवादळं म्हणजे स्व आज पंधरा तारखेपासून ते तीस ऑक्टोंबरपर्यंत तीन चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्राला आहे त्यामध्ये, पण तो कितपत संभवतो हा त्याचा अंदाज पुढे अजून पुढच्या ह्याच्यामध्ये राहणार आहे. तर आज आहे पंधरा ऑक्टोंबर, तर आजपासून पुढे दोन दिवस म्हणजेच सतरा ऑक्टोंबरपर्यंत, पंधरा सोळा सतरापर्यंत तीन दिवस आहे. तीन दिवसामध्ये मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये हलक्या तुरळक ठिकाणी पेंडवणी पावसाची शक्यता आहे. जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही आहे सतरा तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये, आणि तोही जास्त स्वरूपामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बीड बीड जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये आणि बीड, जालना थोड्याफार प्रमाणामध्ये, म्हणजे पेंडवणीपेक्षा थोडं जास्त असं जास्त स्वरूपामध्ये नाही, पण सर्वदूर पाऊस नाही आहे मराठवाड्यामध्ये. हलक्या पावसाची, हलक्या ते पेंडवणी पावसाची शक्यता आहे. मध्यम काही एखाद दोन ठिकाणी मध्यम पडू शकतो. तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याचाच काही भाग दक्षिण महाराष्ट्रामध्ये मोडतो, त्यामध्ये म्हणजेच धाराशिव, लातूर आणि आपण पश्चिम महाराष्ट्र म्हणतो म्हणजे ते सोलापूर जिल्हा, या जिल्ह्यामध्ये मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये जास्तसुद्धा पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये या मध्यम स्वरूपाच्या पावसाची पण शक्यता आहे. आणि ढगाळ वातावरण जे आहे ते ढगाळ वातावरण विदर्भामध्ये विदर्भामध्ये अमरावती विभाग, त्याचबरोबर मराठवाडा व नाशिक विभागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण दिसणार आहे. तर पावसाची शक्यता मोठ्या स्वरूपामध्ये नाही आहे. आणि सतरा तारखेपासून पुढे म्हणजे अठरा तारखेपासून पुढे थोडेफार प्रमाणामध्ये विदर्भामध्ये वातावरण जे ढगाळ वातावरण अत्यंत कमी होणार आहे. त्यामध्ये सतरा तारखेपासून सतरा, अठरा, एकोणीस, वीस तारखेपर्यंत म्हणजे ते विदर्भ विदर्भामध्ये सूर्यप्रकाशित हलके ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी ढग पाण्याचे कमी, जे सतरा तारखेपर्यंत जे ढगाळ वातावरण ते कमी होणार आहे. अमरावती विभागामध्ये सुद्धा कमी राहणार आहे. म्हणजे दीपावलीमध्ये वातावरण जे आहे पावसाचं कमी राहणार आहे. तर काही भागामध्ये दीपावलीमध्ये सुद्धा पावसाचं वातावरण वाढणार आहे. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये दीपावलीमध्ये म्हणजे वीस तारखेला थोड्याफार प्रमाणामध्ये वाढणार आहे. तर तेलंगणा साईड म्हणजे ना नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे ते थोड्याफार प्रमाणामध्ये वाढणार आहे. मात्र खरा पाऊस सुरू होणार आहे तो बावीस तारखेपासून पुढे. आपण तसा तुम्हाला अंदाज मी दिलेला होता, बावीस तारखेपासून पुढे पाऊस वाढणार आहे असा तुम्हाला मी अंदाज थंबनेलवर सुद्धा दिलेला होता. अगदी त्या प्रकारे वातावरण तयार होण्याची पण शक्यता आहे. बावीस तारखेपासून पुढे राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत खूप मोठे सुद्धा बदल होणार आहेत वातावरणामध्ये. दोन चक्रीवादळ येणार आहेत. त्यामध्ये ते वा ते जे चक्रीवादळ ते चक्रीवादळ तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यात या राज्यामध्ये त्याचा जाणार जाणार आहेत. पण मुख्यत्वे ते जर थोडेफार प्रमाणामध्ये उत्तरेला आणि ते जर महाराष्ट्राच्या बॉर्डर लाईनवरून जर गेले तर मोठ्या प्रमाणामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये, त्याचबरोबर मराठवाडा, नाशिक विभाग विभाग नागपूर विभागामध्ये सुद्धा जोरदार सुद्धा काही प्रमाणामध्ये जोरदार सुद्धा स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. पण एकंदर जर पाहिलं तर बावीस तारखेपासून बावीस, तेवीस आणि चोवीस तारखेला आपण जे अंदाज पाहिला आणि प्रथम दिलेला होता त्यावेळेस म्हणजे दहा बारा दिवसापूर्वी, त्याच तारखेला अजून मोठ्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे विभागामध्ये पुणे विभागामध्ये मुसळधार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे एकवीस, बावीस, तेवीस तारखेला. त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या भाग या जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाची शक्यता आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये हलका धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर नांदेड, लातूर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. परभणी ला परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याचबरोबर अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, नाशिकपर्यंत हा जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक वरचा भाग, तर इकडं बुलढाणा, अमरावती या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाचं वातावरण कमी असणार आहे. म्हणजे पाऊस कमी असणार, वातावरण पावसाचं असेल पण पाऊस कमी असणार, त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार. मध्यंतरी एक दोन दिवस पुन्हा कमी होईल पाऊस, म्हणजे तेवीस, चोवीस, पंचवीस तारखे चोवीस पंचवीस तारखेला काही भागामध्ये कमी होईल तर काही भागामध्ये वाढणार आहे. तर परत अजून सव्वीस तारखेपासून परत अजून वातावरण वाढण्याची शक्यता आहे. ते जर चक्रीवादळ पूर्णतः जर अजून चक्रीवादळ सत्तावीस तारखेपासून पुढे म्हणजे अठ्ठावीस तारखेला चक्रीवादळ निघालेलं ते जर महाराष्ट्राच्या दिशेने जर परत अजून येण्याची शक्यता आहे, त्याचा ट्रॅक येण्याची शक्यता आहे, ते जर अजून पुन्हा चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने जर आलं तर अजून पुन्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये परत अजून जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. म्हणजे जसं अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस, एकोणतीस, सत्तावीस तारखेपासून सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, त्यामध्ये पुणे विभागामध्ये पुणे विभागामध्ये आणि त्याच नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये, मुंबई, ठाणे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार सुद्धा पाऊस पडू शकतो. एकंदर जर पाहिलं तर हा पुढचा हप्ता आहे जो आहे म्हणजे ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा हा जोरदार पावसाचा काही ठिकाणी तर मध्यम पावसाचा काही ठिकाणी असेल. एकंदर जर पाहिलं तर सर्व बऱ्याच भागामध्ये जवळपास त्या आठवड्यामध्ये म्हणजे एकवीस तारखेपासून एकवीस तारखेपासून सुरुवात होणार आहे, तर बावीस तारखेपासून बऱ्याच मोठ्या क्षेत्रामध्ये पाऊस वाढणार आहे. तर एक ते पाहिलं तर वातावरण जर पाहिलं तीस तारखेपर्यंत म्हणजे त्या सात आठ आठ दिवसामध्ये खूप मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता आहे. जरी एखादं तुम्ही टाळाटाळी एखाद्या भागामध्ये पावसाचं जरी पाऊस येत नसेल तर ते एखादा तरी पाऊस पडू शकतो. क्वचितच भाग राहील की ज्या भागामध्ये पाऊस नसेल, असं जवळपास दहा वीस टक्के भाग राहू शकतो, त्याच्यामध्ये फक्त दहा टक्के भाग राहू शकतो ते काही ठिकाणी. पण एकंदर जर पाहिलं तर राज्यामध्ये खूप मोठ्या सुद्धा स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर तुम्ही शेतीची कामे जर असाल तर शेतीची कामे तुम्ही लवकरात लवकर आवरा आणि हे कामे जे आहे ते वीस तारखेपर्यंत म्हणजे दीपावलीपर्यंत दीपावलीपर्यंत आवरा. आणि आपले सोयाबीन सोयाबीन असेल किंवा सोयाबीनचा भुसा असेल अशी जी कामं आहेत किंवा कपाशी वेचणी असेल तर तुम्ही लवकरात म्हणजे वीस तारखेपर्यंत आवरते घ्या, कारण त्यानंतर मात्र मोठ्या पावसाची शक्यता आहे. मात्र एकदा जर पाऊस जर चांगला मोठ्या स्वरूपामध्ये पडला तर पुन्हा शेतीतले काम करण्याला अवधी मिळणार नाही. परत डबल पाऊस पुन्हा येण्याची शक्यता, म्हणजे त्या आठवड्यामध्ये एक जर पाऊस पडला तर दुसऱ्या दोन तीन दिवसांनी अजून एक दोन दिवसांनी अशी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, लाईक करण्यास विसरू नका. या वर्षीचे माझे अंदाज सर्व अचूक आहेत. तर त्यामध्ये आणि तुम्हाला ह्याच वर्षीचेच अंदाज नाही तर यामध्ये बावीसचे दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस हे सुद्धा देखील सर्व अंदाज माझे अचूक आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर पण करायचं आहे. धन्यवाद.